काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागात सध्या वाळूला सुगेचे दिवस आलेले आहे असल्याचे दिसून येत आहे. संगमनेर तालुक्यातील अकलापूरला जोडलेला घारगाव ते अकलापूर रस्ता व बोटा ते अकलापूर रस्ता दुरुस्तीचे काम चालू आहे. परंतु वाळू तस्कर काही केल्याने थांबण्याचे नाव घेत नाही. हा वाळू व्यवसाय कोणाच्या आधिपत्याखाली आणि कोणाच्या आशीर्वादाने चालतो हा देखील एक प्रश्नच आहे आणि याचा त्रास आसपासच्या गावांना होतो. परंतु आता हे चालणार नाही असा इशारा संतप्त गावकऱ्यांनी दिला आहे. या त्रासामुळे संतप्त होऊन ग्रामस्थांनी अक्षरशः रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. जर हा वाळू उपसा थांबला नाही तर आम्ही आंदोलनाचा पावित्रा घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. हे वाळू उपसा करणारे वाळू उपसा करून रस्त्याची पूर्णतः चाळण करून टाकतात आणि नंतर या रस्त्याकडे कुणी लक्ष देत नाही. यामध्ये त्रास होतो तो फक्त सर्वसाधारण जनतेस. अशा खराब रस्त्यामुळे कित्येक युवकांना अपघातामुळे अपंगत्व तर आलेच, परंतु काहींना तर जीव देखील गमावा लागलेला आहे. हे आता थांबले पाहिजे अशी प्रतिक्रिया काही गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कानोसा न्यूज, अकलापूर.
सध्या अकलापूर परिसरामध्ये घारगाव आणि अकलापूर रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेचं चांगल्या प्रकारचं काम चालू आहे आणि बोट्यावरचं सुद्धा दत्त जयंतीचा दत्त जन्मोत्सवाचा सोहळा जवळ आल्यामुळे त्याही रस्त्याचं खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु परिसरामध्ये अवैध धंद्यांना जसं काय म्हणजे वाळू व्यवसायाला अगदी वाळू व्यवसायानं जोर धरलेला आहे. मग तो कशामुळे धरला हेच आम्हाला काही समजत नाही. तर तो रस्ता आता बनत असताना खरं तर याला बनवायला म्हणजे हा तयार करण्यासाठीच अनेक वर्षे गेलेत आणि आता तयार होत असतानाच या वाळूच्या व्यवसायानं वाळूच्या गाड्यांनी तो पूर्ण आताच फुटतोय. म्हणजे हा उद्या पूर्ण तयार होतोय ना होतोय तोच आता त्याच्या पाठीमागं खड्डे पडायला लागलेले आहेत. महसूल विभाग या ठिकाणी मी त्यांना प्रश्न विचारतो की खरं तर हा वाळू व्यवसाय कुणाच्या आश्रयाखाली चालू आहे? म्हणजे घारगाव डिपार्टमेंट करतंय तरी काय? आणि हा रस्ता आता जर नागरिकांच्या सोयीसाठी खऱ्या अर्थानं तयार होत असतानाच जर तो फुटत असेल तर ग्रामस्थांनी यावेळेस पुढं खरं तर आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून या पुढील म्हणजे या जाणाऱ्या वाळू व्यवसायाच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खरं तर मी सूचना वजा या ठिकाणी प्रशासनाला करतो. आणि त्यांनी जर गांभीर्याने या विषयाकडं लक्ष दिलं नाही तर खऱ्या अर्थानं आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.